नमस्कार, मी उमेश पाटील, लोकनिर्धार चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचा आक्रोश मोर्चा शिवनेरीच्या पायथ्यापासून सुरुवात. अजितदादांच्या आव्हानाचे माझ्यावर दडपण नाही, तुमचं चॅलेंज कबूल, आता माझं चॅलेंज घ्या. अमोल कोल्हेंची अजितदादांना विनंती. एकही मराठ्यांच्या पोराला अटक केल्यास सगळ्यांनी शांततेत पोलीस स्टेशनमध्ये बसा. ॲपलला अमेरिकेच्या कोर्टाकडून मोठा धक्का बसला आहे. यावर्षी लॉन्च झालेल्या Watch 2 Ultra आणि Watch 9 सिरीजच्या विक्रीवर अमेरिकेच्या कोर्टाने बंदी घातली आहे. इंटरनॅशनल ट्रेड कमिशनच्या याचिकेवर कोर्टाने वॉच सिरीज 9 आणि वॉच अल्ट्रा 2 च्या विक्रीवर पूर्णपणे बंदी घातली आहे. मात्र, ॲपलने आपल्या लेटेस्ट स्मार्टवॉचवरील बंदीविरोधात याचिका दाखल केली आहे. या बंदीला किमान 2 आठवडे स्थगिती द्यावी अशी विनंती कंपनीने न्यायालयाकडे केली आहे. ॲपलने या स्मार्टवॉचच्या रिडिझाईन केलेल्या मॉडेलवर निर्णय घेण्यासाठी कोर्टाकडे वेळ मागितला आहे. ऑस्कर विजेता चित्रपट पॅरासाइट फेम ली सन-क्यूनचं निधन, कारमध्ये आढळला मृतदेह.